मोरगावचे श्री मयूरेश्वर, मोरगावचे श्री मयूरेश्वर, देव श्री गणपती, ओ देव श्री गणपती, अष्टविनायक तीर्थयात्रा करिता दर्शन, ओ अष्टविनायक तीर्थयात्रा करिता दर्शन. निजे भुस्वानंद जडभरत भूम्या परतरे तुर्यास्ते परमसुखदेत्व निवसती मयूरनाथा. स्वंशीच मयुरेश भगवान तस्वा संध्याय शिवहरानी ब्रह्मजनकमा. हे मोरगावच्या मयुरेश्वरा, तू ह्या जडभूत भूमीत उस्वानंद अशा नावाने तुर्यावस्थेत ओळखल्या जाणाऱ्या गजानना, ह्या जमलेल्या सर्व भजन मंडळींसहित आम्हा दोन्ही बुवांसहित आमचा साष्टांग नमस्कार, साष्टांग नमस्कार. काय झालं बघा, एकदा गंडकी नामक नगरीत राजा चक्रपाणी राज्य करत होता. सदोदित आपली प्रजा सुखी व्हावी म्हणून तो ईश्वराची प्रार्थना करत असे आणि खरोखरच संतती नव्हती पण ईश्वर प्रसन्न झाले. आणि बघा, हृदय धरा बोध खरा, हृदय धरा बोध खरा, हृदय धरा बोध खरा, संसारी शांतीचा झरा, संसारी शांतीचा झरा, हृदय धरा बोध खरा, हृदय धरा बोध खरा, हृदय धरा बोध खरा, हा बोध खरा, हा बोध खरा. बघा, एखादी गोष्ट मनात धरली तर नक्कीच होते, त्याप्रमाणे ईश्वर प्रसन्न झाले. आणि राजा राणी हा राणी उग्रा राहिली गर्भवती, राहिली गर्भवती, ऐकून खुश झाला तिचा पती. राणी गर्भवती, ऐकून खुश झाला राणी उग्रा राहिली गर्भवती, राहिली गर्भवती, महातेज गर्भसा गर्भसा सोडून दिला सागर, सागर ब्राह्मण रूपवतारी बालकस नेई राजाच्या द्वारी, सागर ब्राह्मण रूपवतारी बालकस नेई राजाच्या, महातेज गर्भसा सोडून दिला सागर, महातेज गर्भसा सोडून दिला सागरी. गर्भ सोडून दिला सागरी. महातेज असा गर्भ तिला सहन न झाल्यामुळे सागरामध्ये सोडला आणि सागराने ब्राह्मणाचं रूप घेऊन राजाच्या महाली सोडला. सागरामध्ये जन्म झाला म्हणून त्याचं नाव काय ठेवलं पहा. सागरामध्ये बाळ जन्मला म्हणून सिंधू नाव ठेविला. सागरामध्ये बाळ जन्मला म्हणून सिंधू नाव ठेविला. वंशवेलीचा दीप लाविला, राजा चक्रपाणी आनंदी झाला. वंशवेलीचा राजा चक्रपाणी आनंदी झाला. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. सागरामध्ये जन्म झाला म्हणून त्याचं नाव सिंधुपुत्र ठेवलं. सिंधुपुत्र हळूहळू मोठा झाला आणि तोही सूर्यनारायणाच्या तपाला बसला. सूर्यनारायण, सूर्यदेवाची तपश्चर्या करता करता बघा काय झालं. प्रसन्न झाले नारायण देव अमृताचे भोजन. प्रसन्न झाले नारायण देव अमृताचे भोजन. उदरामध्ये करशील धारण, येणार नाही तुला मरण. उदरामध्ये करशील धारण, येणार नाही तुला मरण. उदरामध्ये करशील धारण, मरण. <laughs> उदरामध्ये म्हणजे सूर्यनारायण वर दिला, जोपर्यंत तुझ्या या पोटात अमृताचं भोजन हा, तोपर्यंत तुका कोण मारणार नाही, जा तथास्तु. मग काय, वर मिळाल्याबरोबर, हा, वर मिळाल्याबरोबर ह्यो खुश झालो इलो. हो, राजा चक्रपाणीने स्वागत करून खुर्चीत बसवलं. सिंहासन मिळाल्याबरोबर राजा राणी गेली. राजा राणी कुठे? असं लांब गेली. हो, संन्यास धरला त्या दोघांनी. प्रदीप मोरे यांच्याकडून पुन्हा 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत होते. धन्यवाद, धन्यवाद. आणि बघा, शेवटी उन्मत्त झाला, हळूहळू देवांचा छळ करायला लागला. आणि काय झालं पहा. सिंधू दैत्य लई मातला, सिंधू दैत्य लई मातला, साऱ्या देवांना कसा छळायला लागला, साऱ्या देवांना कसा छळायला लागला.
साऱ्या देवांना कसा छळाया लागला. जाग झालं सारं गाव, तांबडं फुटाया लागलं. जाग झालं सारं गाव, तांबडं फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी हा <laughs> हे काय झालं बघा, आता मातीची कोण भांडी वापरतं? पूर्वी सुरकुलात पेज, कढी, माशाचा सार सुरकुलात होईत होता. वाळण्याची पेज मडक्यात होईत होती. आता मडक्यो गेल्यो, आता सगळा स्टील, त्याच्यापेक्षा 101 व्हरायटी. पण जुना तर सोना. माझ्याकडे अजून आयेचा म्हणजे सुरकुल हा <laughs> मी जपून ठेवलोय, आठवण म्हणा. खरोखर म्हणजे आठवण, एक जुन्या माणसांची आठवण. हा, माझ्या घराकडे येत असतं बघा. माका माहिती तुमका येतलाच नाही बघतला, पण तुमका व्हॉट्सअप करेन, काय काळजी करू नको. आता साधी सोयी सुविधा झाली आहे ना, काय करणार, काय विचारू नका. आता बघा, वेलंडे येता उद्या, 14 तारीख, आजचो पहिलो दिवस हा, आतापासूनच तयारीक लागले. होय, खुणावतत खाणावतत, मोबाईलवर फोन काय, चॅटिंग काय आणि काय काय. त्या दिवसाचा भेटाचा ना. आमची काय मुंबईत बघला असता तर खैचा गार्डन तुमका रिकामी दिसणार नाही. बस स्टॉप पण सगळे फुल, जो तो आपलो घेतलो प्रेयसी आणि कुकू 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 कुकू. काय ता कानात सांगतात काय माहिती. होय, ह्या बघून गावचा पण खुळावले. होय, ते पण म्हणतात, ते काय जातले झाळीत जाती तर डुकरा चांगलाच हनीमून करती. ये ये जाऊचा सारखी आता जंगलात बंगलात खय लाकूड तोडूक जाऊन जाण्यासारखे हा, काय कोणाची हिंमत हा? इतक्यो झाळी जाम झालेत पण कोण कवळाच तोडीत नाही. <laughs> हा, सगळं काय विचारू नको. पूर्वी शेणखत नाही काय, सगळं कवळा बिवळा तोडायची म्हणून रोगराई होत नव्हती. पण आता काय तकडे हातच नाही, शेतीच बंद झाली. असो, ह्यो जाऊन जाऊन जाता ह्यो काजीच्या मुळात. काजीच्या मुळात आपला बरा, वरसून बोंडा पडतात निवावलं, खालसून काजी निवडता. <laughs> लय मोठा झेंगाट असतो, काय तुमका सांगा. हैला बघून गावचा पण चक्रावले फिर, म्हणजे त्यांचा काय सांगायचं ना, ह्या प्रेमविवाह म्हणजे एकदम बेकार झालेला आहे. सध्याचा लगीन म्हणजे तुमका माहिती आहे, सकाळी धामधूम, टडाक धडाम टडाक धडाम, होय, दुपारी टामटूम आणि संध्याकाळी सामसूम. म्हणजे कोणाक काही कळतच नाही, बाजूला म्हणता लगीन हा की काय हो, <laughs> अशी परिस्थिती इलेली आहे. तर मंडळी बघा, ह्यो दैत्य सुटलो सगळ्या देवांकडे, ब्रह्मा विष्णू महेश, शेवटी शंकराजवळ सगळे देव येतात. शंकर म्हणतो माझ्याकडे काय, माझ्या हातात नाही. सगळे शंकराक विनवतो काय, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. शंभू महादेव म्हणाले माझ्याजवळ काही नाही. पार्वती पुढे आली, काही काळजी करू नका. आणि खरोखरच बाबा, खरोखरच त्याच आदल्या दिवशी गजानन महाराज पार्वतीच्या स्वप्नी आले आणि म्हणतायत काय, पार्वती आई, पार्वती आई, साऱ्या भक्तांचा कैवारी, सिंधू दैत्याचा, सिंधू दैत्याचा, सिंधू दैत्याचा नाश करण्या येईन मी तुझ्या उदरी, सिंधू दैत्याचा नाश करण्या येईन मी तुझ्या उदरी, सिंधू दैत्याचा नाश करण्या येईन मी तुझ्या उदरी. आणि पार्वतीच्या खरोखरच पार्वतीने शंभू महादेवाने सांगितल्याप्रमाणे पार्वतीने गजाननाची भक्ती करायला सुरुवात केली. कशी? ध्यानी मनी माझ्या मना, ध्यानी मनी माझ्या मना, देव गजानन, पार्वती माता गणेशाची करी प्रार्थना, पार्वती माता गणेशाची करी प्रार्थना, पार्वती माता गणेशाची करी प्रार्थना. सगळे देव खुश झाले, म्हणतायत आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, येई गणेशाची आठवण, येई गणेशाची आठवण, येई गणेशाची आठवण. धाव रे गजानना, आता धाव रे गजानना, धाव धाव मोरया गजानना, बाप्पा मोरया गजानना, मोरया गजानना, बाप्पा मोरया गजानना.
आहा, आणि बघा खरोखरच भाद्रपदाच्या शुद्ध चतुर्थीच्या दिवशी पार्वतीने यथाविधी तिचं पूजन करता करता एक मातीची मूर्ती बनवली आणि आपल्या डोळ्यासमोर ठेवली. बघा, यथाविधी तिचं पूजन करता करता साक्षात मूर्ती प्रगट झाली. मूर्ती प्रगट झाली आणि म्हणाली, माते, मी तुमचा खरोखरच तुमच्या मदतीसाठी धावत आलेलो आहे. त्या सिंधू दैत्याचा वध करण्यासाठी आलेलो, काही काळजी करू नका. सगळे देव जमा झाले, गजानन प्रसन्न झाले, गणपती बाप्पा हा प्रसन्न झाले. देवानी सगळे हात जोडला आणि काय म्हणतोय? प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो गजानना गणराया, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. खरोखर सगळे देव खुश झाले. शिवशंभू महादेवाने त्याचं गणेश असं नाव ठेवलं. कार्यारंभी जो स्मरण करेल त्याचं निर्विघ्न सिद्धी जाईल असंही म्हटलं. आणि बघा, शेवटी गजानन हळूहळू मोठा झाला. पुष्पदंत, नंदी आणि कार्तिकेय अशा गणांना घेऊन तो मोरावर बसून हळूहळू युद्ध करायला लागला. पण प्रभू विश्वकर्माने त्या युद्धासाठी काय काय दिलं पहा. श्री गणेशाला विश्वप्रभूने पाश अंकुश दिल आणि कमळ परशु दिल. श्री गणेशाने विश्वप्रभूने पाश अंकुश दिल आणि कमळ परशु दिल. ही चारी आयुधे देऊन त्याला शस्त्र सज्ज केलं, त्याला शस्त्र सज्ज केलं. विश्वप्रभूला पाश आणि कमळ परशु. श्री गणेशाला विश्वप्रभूने दिल. बघा, प्रभू विश्वकर्माने ही चार अवजारे दिल्याबरोबर पुष्पदंत, पुष्पदंत कार्तिकेय नंदी अशा प्रदीप मोरे यांच्याकडून पुन्हा पारितोषिक आलं आहे 100 रुपयाच्या या भारुडासाठी. जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत होऊ दे. धन्यवाद, धन्यवाद. खरोखरच बघा, शेवटी गजानन युद्ध करण्यासाठी गंडकी नामक नगरीत चालले आहेत. एवढ्यातच वाटेतच काय झालं बघा. <laughs> एक राक्षस भेटला. <laughs> अगदी खरोखरच अनेक रक्ताच्या थेंबापासून अनेक दैत्य निर्माण होत होते, परंतु शेवटी गजाननाने कुणाचा धावा केला पहा. सिद्धी बुद्धी स्मरण करी धाव तिथे घेई, सिद्धी बुद्धी स्मरण करी धाव तिथे घेई, सिद्धी बुद्धी स्मरण करी धाव तिथे घेई. देव गणेश आज्ञा देई, देव गणेश आज्ञा देई, सिद्धी बुद्धी स्मरण करी धाव तिथे. शेवटी त्या दैत्याचा नाश केला, दोन तुकडे करून टाकले आणि पुढे आला गंडकी नामक नगरीत. आणि बघा, तो सिंधू दैत्य, त्याला बातमी लागली, गजानन येत आहेत मला ठार मारायला, माझ्याशी युद्ध करायला. निमंत्रण दिलं त्याला. त्याबरोबर तोही तयारीला कसा लागला पहा. तो म्हणतोय, सारं सैन्य सामुग्री घेऊन द्या की र, मला बी लढायला येऊन द्या की. सारं सैन्य सामुग्री घेऊन द्या की रे. कोण आहे हाय देव गजानन, ठाव आहे काय माझं वरदान, हाती नाही कुण्या माझं मरण, साऱ्या देवांना पुरून उरेन, नाही भिणार कुणाच्या बापाला. सारं सैन्य सामुग्री घेऊन द्या की रे. काठीनी घोंगड्या घेऊन द्या की रे. सारं सैन्य सामुग्री घेऊन द्या की रे. येऊन द्या की. झालं बाबा, दोघांची भेट झाली, तो तिकडे आणि हा इकडे. होय. काय विचारू नका, घनघोर असं युद्ध होणार. पण गजानन महाराज म्हणतायत, एकदा समजावून बघूया. काय? <laughs> एकदा याला समजावून बघूया. वेळ आपला होत आलेला आहे. तुम्हाला वचन दिल्याप्रमाणे मी त्या टायमिंगमध्येच पूर्ण करणार माझं.
पिंट्या मांजरेकर यांच्या स्मरणार्थ पिंकेश पटेल नाही का, पिंकेश पटेल यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आहे. त्यांच्या आत्मेला चिरशांती लाभू दे. खरोखरच बघा काय झालं, दोघे आमने सामने युद्ध करायला तयार झाले. गजानन महाराज समजवताय, काय म्हणताय? तुझी लई दादागिरी येईल तुझ्या ती उरी, हवी कशाला तुझी हुशारी, तुझ्या मरणाची पारी देऊ नको हाती टाळी, कर लढाईची रे तयारी. हे! देऊ नको हाती कर लढाई तयारी. हवी कशाला तुझी हुशारी, कर तयारी. झालं बाबा, घनघोर असं दोघांचं युद्ध झालं. शेवटी शेवटी बघा गजाननाने काय केलं. श्री गणेशा श्री, आम्ही टायमिंग प्रमाणेच एकदम जास्त आता काय भगडपता लावायचे नाही, पारंपरिक बारी आहे. आणि समोर बघा ह्यो लागलेले असत ना, हे आमचा जगासमोर दिसताला, त्याच्यामुळे थोडक्यात मजा नाही काय. ज्यांका काय करायचं करूचा त्यांका करू दे, पण आम्ही पारंपरिक काय आकड्याचा तकडा आणि तकड्याचा आकडे, थोडक्यात इलो चान्स आपलं मारायचो दगड आणि आपली पोळी भाजून घ्यायची, नाही तर कोरससाठी आमचे ज्ञानेश्वर सावंत ठाणे यांच्याकडून कोरससाठी 200 रुपयाचं पारितोषिक आणि हे माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक. जोरदार टाळून त्यांचं स्वागत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा तर बघा खरोखरच दोघांचं युद्ध झालं आणि शेवटी श्री गणेशाने परशु दैत्याच्या नाभीवर सोडला.
श्री गणेशाने परशु दैत्याच्या नाभीवर सोडला. श्री गणेशाने परशु दैत्याच्या नाभीवर सोडला.
वरदामृत बाहेर पडता सिंधू ठार झाला. वरदामृत बाहेर पडता सिंधू. ए!
श्री गणेशाने परशु दैत्याच्या नाभीवर सोडला.
बोल, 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 आता वय झालं हो माझं, 64वर 65वर इलोय. तुमच्या कृपा आशीर्वादान. अजून कोण माका म्हणत 65 वर्षाचो? कोणाची हिंमत हा? दिवसेंदिवस इतक्या खातंय तरी बारीक होतोय हो, माझ्या अंगाकच लागत नाही. येईल सांगता तुम्ही ह्या खावा ता खावा, बायको सांगता ह्या खावा ता खावा, जरा बॉडी व्हा. पण माझी काय बॉडी होत नाही. काय तुमच्याकडे उपाय असेल तर माका सांगा. मी आता दमलोय. पण होईल काय, आताचा माझा बालपण हा नाही काय, अजून 10-20 वर्ष गेली काय मी होतो रे, मोठं होतो. असो, माझ्यापेक्षा बुवा 2 वर्षां मोठे असत, त्यांची 66वी असा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या हो. आता बघा, मी जसं तुमका थांबून ठेवलंय तशी त्यांच्यात ताकद हा. म्हणून खरोखर हे आमचे पारंपरिक आम्ही ठराविक जण त्या परमेश्वराने खरोखरच हे सांभाळ आहे, त्याच्या हातात आहे आणि हे तुमच्या पण हातात आहे. बघा, या मंडळाला खरोखरच त्या गणपती गजाननाने सद्बुद्धी दिली की यावर्षी इथे पारंपरिक व्हावी. खरोखर हरियाणबुवांच्या पण इथे खूप बाऱ्या झाल्या. ही माझी तिसरी वेळ आहे इथे बारी व्हायची. खरोखरच या पुन्हा एकदा जोरदार टाळ्या, अजूनही पारंपरिक हे डबलबारी ठेवल्याबद्दल या मंडळाचं जोरदार टाळ्या स्वागत. बघा, शेवटी सिंदूर दैत्याचा त्या गणपती गजाननाने नाश केला. बघा, मोरावर बसून युद्ध केलं म्हणून त्याचं नाव काय ठेवलं? मयुरेश्वर. बघा, पुण्या जिल्ह्यामध्ये नाही काय, मोरगावमध्ये त्याचं मंदिर बांधलेलं आहे. अष्टविनायक दर्शन करत असताना या मयुरेश्वराचं दर्शन होतं. इथे सुद्धा तेच मयुरेश्वर बसले आहेत असं समजून आपण त्यांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वा वा, क्या बात आहे. आहा, जोरात असो आवाज योग होयो. हा, माका भात जेवण तुमका सांगा गेले हो. मंडळी, जर सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता. जर सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता. चंद्रावर डाग सूर्यावर आग, चंद्रावर डाग सूर्यावर आग, म्हणून आज मराठी माणूस आहे वाघ, वाघ, वाघ. अहो, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अजून बोथट धार नाही झाली आमच्या शिवरायांच्या तलवारीच्या पातीची, आणि कुणाची हिंमत नाही आम्हा मराठ्यांना संपवायची, आम्हा मराठ्यांना संपवायची, आम्हा मराठ्यांना संपवायची. म्हणून म्हणतोय काय, माझ्या जिजाऊची पुण्याई, महादेव वंजारे यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक. जोरदार टाळ्या होऊन त्यांचंही स्वागत आहे. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप वाघ शिव जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिव जन्मला, तो बापाचा बाप. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो वाघ शिव जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिव जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिव जन्मला. जय भवानी, जय भवानी, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
जय शिवाजी, जय शिवाजी.
अशा प्रकारे बघा, हे अष्टविनायक दर्शन घेताना त्या मायबापांचं दर्शन होतं त्या मोरगावच्या मयुरेश्वराचं. इथेही तेच बसले आहेत असं समजून आपण त्याचं दर्शन घेऊया आणि नमस्कार करूया. आणि इथेच भारूड आमचं संपते आहे. शेवटी भारुडाचे काय म्हणतोय पहा. सिंधू दैत्य ठार झाला, देवांना आनंद झाला. सिंधू दैत्य ठार झाला, देवांना आनंद झाला. कथा सांगुनी म्हणे गणेश करी वंदन गणपतीला. कथा सांगुनी म्हणे गणेश करी वंदन गणपतीला. कथा सांगुनी म्हणे गणेश करी वंदन गणपतीला. मोरगावचे श्री मयुरेश्वर, मोरगावचे श्री मयुरेश्वर, देव श्री गणपती, देव श्री गणपती. हो हो, अष्टविनायक तीर्थयात्रा करिता दर्शन. हो हो, अष्टविनायक तीर्थयात्रा करिता दर्शन देती. इथेच आमचं भारूड संपलं. छोटासा गजर म्हणतो आणि पुढे.